नमस्कार मित्रांनो मित्रांनो आधार कार्ड संबंधी शासनाची एक नोटिफिकेशन, एक माहिती आलेली आहे. तुमचं जर आधार कार्ड हे दहा वर्षांपेक्षा जुनं असेल, त्याच्या आधी जर तुम्ही काढलेलं असेल तर तुम्हाला आता ते अपडेट करून घ्यावं लागणार आहे. अपडेट म्हणजे काय की त्याच्यावर तुमचं जे डेट ऑफ बर्थ असेल, नाव असेल, तुमचा ॲड्रेस असेल, हे एकदा चेक करून जर काही बदल करून घ्यायचे असेल तर ते बदल करून परत नवीन प्रिंट तुम्हाला काढावी लागणार आहे. जर तुम्ही अपडेट करून नाही घेतलं चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आधी तर मग तुम्हाला त्याचा प्रॉ वापर करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जर आधी तुम्ही अपडेट करत असाल तर तुम्ही त्यांच्या साईटला जाऊन, त्यांच्या वेबसाईटला जाऊन ते करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला कुठलीही फीस लागणार नाही. पण चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस नंतर मात्र तुम्हाला तुमचं जवळचं जे आधार सेवा केंद्र असतं तिथं जाऊन तुम्हाला ते करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला पन्नास रुपये फीस लागणार आहे. त्याच्यामुळे चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आधी ते तुम्ही अपडेट करून घ्या, म्हणजे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही आणि अपडेट करताना कुठलीही फीस लागणार नाही. आता ते कसं अपडेट करायचं हे आपण एकदा आपण आता बघूयात. आता ते अपडेट कसं करायचं यासाठी तुम्ही जर ब्राउझर आलात आणि आधार सर्च केलं तुम्हाला साईट मिळेल U A U I D A I dot government dot in. तर ही जी वेबसाईट आहे ही तुम्ही ओपन करा. इथे तुमची भाषा निवडा, इंग्लिश समजा इथे मी इंग्लिश निवडली, तुम्हाला पाहिजे ती. इथे आल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, इथे तुम्ही बघा नोटिफिकेशन आलंय त्यांचं की प्लीज अपडेट your ह्या नोटिफिकेशनला. नोटिफिकेशनला क्लिक केलं तर तुम्ही इथे येऊ शकता, बघितलं तर तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन म्हणजे तुमचं आता इथे तुम्हाला जे तुमचा आधार नंबर वगैरे टाकून आणि त्याच्याकडून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. इथे तुम्ही तुमचा आधार नंबर टाका. इथे आधार नंबर टाकल्यानंतर तुमचा कॅप्चा, इथे कॅप्चा जो दिला आहे तो कॅप्चा तुम्ही इथे टाकू शकता. आणि कॅप्चा याच्यामध्ये कॅप्चा टाकल्यानंतर log in with O T P, तर लॉग इन विथ ओटीपी नंतर इथे ओटीपी टाकायचा. तर इथं जो तुम्हाला ओटीपी मिळणार आहे तो ओटीपी तुम्ही इथे टाका, लॉग इन करून घ्या. ओटीपी टाकल्यानंतर तुमचं लॉग इन होऊन जाईल. लॉग इन केल्यानंतर तुम्ही बघा इथे तुमचं सगळं तुम्हाला ऑप्शन दिसतील. आता तर तुम्ही बघितलं डॉक्युमेंट अपडेट हे जे ऑप्शन आहे तिथे त्यांनी सर्व्हिस पण सांगितली, ती service is free of cost till this fourteen sixteen म्हणजे फोर्टीन सप्टेंबर म्हणजे फोर्टीन चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत फ्री ऑफ कॉस्ट आहे डॉक्युमेंट अपडेट. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला परत त्यांनी ते का बरं करत आहे डॉक्युमेंट अपडेट, त्याची काय गरज आहे सगळं इथे दिलेलं आहे, तिथे तुम्ही वाचू शकता. तुम्ही क्लिक here याच्यावर क्लिक करू शकता. तुम्ही बघा क्लिक हिअरची एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तर तुम्ही तिथे क्लिक करा. तिथे आल्यानंतर त्यांनी तुम्हाला स्टेप सांगितलं की इथे डॉक्युमेंट अपडेट करायचं म्हणजे काय काय करायचं, तिथे तुम्हाला तुमचे नवीन डॉक्युमेंट्स म्हणजे अपडेट करताना तुम्हाला काय द्यायचं, तुमचं आयडेंटिटी प्रूफ वगैरे ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला द्यायचे. आता तिथे आल्यानंतर तुम्ही बघा पहिले जर तुम्ही पुढे नेक्स्ट केल्यानंतर इथे सगळं तुम्हाला तुमची जुनी माहिती दिसणार आहे, म्हणजे तुमचं डेट ऑफ बर्थ काय होतं, तुमचं नाव, तुमचा ऍड्रेस वगैरे सगळं काय होतं हे सगळं तुम्हाला आता इथे दिसणार आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर हे सगळं तुम्हाला इथे दिसत आहे. आणि आता इथे नेक्स्ट केल्यानंतर हे बघा आता तुम्हाला इथे अपलोड काय, तुमचं समजा सगळं माहिती बरोबर आहे, तुम्हाला कुठलीच बदल करायची नाही, तुम्ही नेक्स्ट केलं किंवा बदल करायचे असेल तर तुम्ही बदल करून नेक्स्ट केलं तर पुढे तुम्हाला आता इथे हे तुमचे हे द्यायचे डॉक्युमेंट्स वगैरे प्रूफ द्यायचे. पहिले तुम्हाला द्यायचं आयडेंटिटी प्रूफ.
तर आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्हाला इथे सगळे ऑप्शन्स आहेत. पॅन कार्ड आहे, बँकेचं पासबुक म्हणा, तुमचं पासपोर्ट वगैरे म्हणा, ते तुम्ही बघू शकता की कोणकोणते ऑप्शन्स आहेत. त्या ऑप्शन्स मधून तुमचं एक तुम्हाला जे द्यायचं आहे ते तुम्ही निवडा. समजा तुम्ही पॅन कार्ड वगैरे काय मला जे निवडायचे ते तुम्ही बघा, तुम्हाला काय निवडायचंय आणि ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. आता इथे जर बघा कोणकोणते ऑप्शन्स आहेत, ठीक आहे, पॅन कार्ड आहे, समजा ते पॅन कार्ड सिलेक्ट केलं. आता हे पॅन कार्ड वगैरे करायचं सिलेक्ट, त्याच्यानंतर तुम्हाला ते अपलोड करायचं आहे तुमचं पॅन कार्ड. आणि दुसरं आहे ऍड्रेस प्रूफ. ऍड्रेस प्रूफ मध्ये पण तुम्हाला वेगळे ऑप्शन्स आहेत की तुमचं पासपोर्ट आहे, तुमचं लाईट बिल असेल वगैरे, ते जे तुम्हाला जे जे ऑप्शन्स तिथे दिसतात त्यातलं तुम्ही कोणतं तरी एक ऑप्शन्स निवडा. ते तुम्ही ते बघू शकता ऍड्रेस प्रूफ. आणि इथे तुमचं सेल्फ डिक्लेरेशन आहे आणि म्हणजे घोषणा, तुमचं स्वयं घोषणा आहे, चेक करायचं, नेक्स्ट करायचं. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला एक ओके म्हणून नोटिफिकेशन आलेलं आहे, तो ओके करायचं म्हणजे कन्फर्म करायचं. आता हे तुम्हाला इथे तुमचं डिटेल्स बरोबर आहेत आणि ओके करायचं. ओके केल्यानंतर तुम्ही बघा की तुम्हाला एक समजा इथे जर फीस भरावी लागली असती तर तुम्हाला एक फीससाठी एक बॉक्स येणार आहे, पण इथे तुम्हाला कुठल्याही फीस भरायची नसल्यामुळे त्यांनी सांगितलंय की फ्री ऑफ कॉस्ट आहे. इथे ऑप्शन नोटिफिकेशन आलं. आता इथे आल्यानंतर तुम्हाला कुठली फीस भरायची नाही. पुढे गेलात नेक्स्ट, इथे तुम्ही बघितलं डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट, म्हणजे तुमचं हे सक्सेसफुल झालेलं आहे. आता तुम्ही ॲक्नॉलेजमेंट म्हणजे तुमची एक रिसिप्ट असेल, तुमची एक रिसिप्ट सारखं आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या रिसिप्टमध्ये काय तुम्हाला एक नंबर भेटलेला आहे, चौदा अंकी नंबर असेल. तो चौदा अंकी नंबर जो असेल तो चौदा अंकी नंबर तुम्ही तुमचं रिक्वेस्ट, तुम्ही जी अपडेट रिक्वेस्ट केली, डॉक्युमेंट अपडेट रिक्वेस्ट, ती ट्रॅक करण्यासाठी तुम्ही ही वापरू शकता. तर ही रिक्वेस्ट तुम्ही अशा पद्धतीने हे सगळं अपडेट करू शकता आणि ॲक्नॉलेजमेंट तुम्ही डाउनलोड करून ठेवा.